जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर ताक ताक हा पदार्थ प्रत्येकाला आवडतो आणि प्रत्येकाच्या घरोघरी आणलं जातं ताक. पण हेच नॉर्मल ताक पिऊन तुम्ही देखील माझ्यासारखे कंटाळला असाल ना, तर आज मस्त आपण ताकाला ना एक तडका मारूया, ज्याने तुमच्या ताकाची चव दुप्पट होईल आणि प्यायला तर असलं भन्नाट लागतं ना. आणि आजची रेसिपी ना मी माझ्या सासूबाईंकडून शिकली आहे. ॲक्च्युली मी नेहमी ना असं नॉर्मल ताकच प्यायची किंवा कोणालाही प्यायला द्यायची, पण माझ्या सासूबाई मस्त या ताकाला तडका मारतात आणि असलं भन्नाट लागतं ना राव. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी, कारण ताक हे प्रत्येकाला आवडतं आणि उन्हाळ्यात तर खूप जास्त गरजेचं असतं पोटाला थंडावा मिळण्यासाठी. आणि नॉर्मली पावसाळ्यात हिवाळ्यात सुद्धा बऱ्याच जणांच्या घरी ताक बनवलं जातं. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मस्त आपल्या नॉर्मल ताकाला तडका मारूया. सो गाईज, तडकावाला ताक बनवण्यासाठी ना तुम्हाला सगळ्यात आधी तर ना एक बाऊल घ्यायचा आहे मस्त मोठा. जितकं तुमचं ताक असेल ना त्यानुसार तुम्हाला ह्या बाऊलमध्ये बाऊल घ्यायचा आहे त्या आकाराचा. तर इथे मी तांब्या भरून ताक घेतलेलं, तर हे बघा एवढा तांब्या भरून हे ताक घेतलेलं मी. ते एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करायचं आणि त्याच्यात जितकं पण तुमच्या ताक आहे त्याच्यानुसार तुम्हाला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलंय. व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक बाजूला ठेवून द्यायचं. आणि आता आपण ह्याला तडका देऊया, मस्त तडका पॅनमध्ये त्याची तयारी करूया. तर आता ह्या ताकाला तडका मारण्यासाठी इथे तडका पॅन घ्यायचा आहे. तडका पॅन नसेल तर छोटासा टोप वगैरे घेतला ना, अगदी लहान तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये ना चमचाभर तेल ॲड करायचं आहे आणि तेल मस्त तापलं की त्यामध्ये ना अर्धा चमचा मोहरी ॲड करायची आपल्याला. हे बघा मोहरी ना तडतडू द्यायची मस्तपैकी. थोडंसं हा फ्लेम हाय करायची. एकदा तेल तापलं की काही टेन्शन नाही. हे बघा आपली मोहरी ना तडतडायला लागली. आता गॅस बारीक केला तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये अर्धा चमचा ना जिरं ॲड करायचंय. हे बघा जिरं देखील मस्त तडतडले. आता इथे मी एक मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि थोडासा कढीपत्ता, 3 ते 4 पानं कढीपत्त्याची घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्येच हे बघा अर्धा बारीक चिरलेला कांदा, जितकं तुम्हाला बारीक चिरता येईल ना तितकं बारीक चिरायचं. माझ्या सासूबाई म्हणतात की <laughs> म्हणजे मला त्या नेहमी म्हणतात की कोणत्या पण ह्याच्यामध्ये भाज्या ज्या आपण टाकतो ना, कांदा म्हणा टोमॅटो, अगदी बारीक कचरी करून टाकायची, म्हणजे कसं दाताखाली येत नाही, असं ओबडधोबड चिरत बसायचं नाही अजिबात. सो त्यांच्या इन्स्ट्रक्शन फॉलो करून हे बघा अगदी बारीक चिरलंय मी. कांद्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा, गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला इथे. हे बघा आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, सॉफ्ट देखील झालाय कांदा. आता अर्धा टोमॅटो टाकते ह्याच्यामध्ये, तो देखील अगदी बारीक चिरायचा आहे. हा फ्लेम इथे मी बारीकच ठेवली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा सगळं असं पसरून ठेवायचं जेणेकरून टोमॅटो आपला जरासा सॉफ्ट होतो. त्याच्यातच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करतेय. व्यवस्थित मिक्स करायचं.
बरीच जण काय करतात, फक्त जिरी मोहरी आणि असं मिरची कोथिंबीरीचा तडका मारतात, तसंही तुम्ही करू शकता. पण कांदा टोमॅटोमुळे जी टेस्ट येते ना भन्नाट लागते. तुम्हाला हवं तर लसणाची एखादी पाकळी देखील ठेचून टाकू शकता. मस्त मिक्स करायचं, बारीकच गॅस ठेवायचा हा, इथे हाय फ्लेम करू नका, नाही तर पटकन तडका पॅनला असं बाजूने फ्लेम पकडते. एखाद मिनिटभर ठेवायचं, पटकन सॉफ्ट होतो आपला टोमॅटो. तर हे बघा, बघू शकता आपलं सगळं साहित्य प्रॉपरली तेलावर परतलं गेलेलं आहे. टोमॅटो देखील सॉफ्ट झालाय छान. तर आता हा तडका आपल्या ताकात टाकूया पटकन, असा गॅस बंद करूया. हे बघा, मस्त गरमागरम तडका आता ना या ताकात टाकायचा आहे आपल्याला. आहा, बघू शकता, गरम गरमच टाकायचं आहे, कारण मग थंड झालं ना मग आपल्या ताकाला फ्लेवर काही इतका येत नाही. थोडंसं ह्याच्यामधलं ताक घेऊन ह्याच्यात टाकायचं आहे, कारण थोडंसं साहित्य ह्याच्यात बाकी आहे, काही वेस्ट नको जायला राव. जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ह्याच्यात हळद देखील ॲड करू शकता, पण मी नाही टाकत. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि ह्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. जर तुमच्याकडे तडका पॅन किंवा असा लहानसा टोप नसेल ना तर काय करायचं, एखादी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य गरम करायचं आणि गॅस बंद करून ताक त्याच्यात ओतायचं, तरी देखील भन्नाट लागतं. बघू शकता मंडळी, कसलं भारी दिसतंय राव. आहा, खरंच उन्हाळ्यामध्ये ना असं ताक एकदा बनवून बघा, घरातले सगळे खुश होतील. तर हे बघा, माझं तर तडकावाला ताक तयार आहे. फोडणीचं ताक देखील बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. तर तुम्ही देखील घरी ना नक्की बनवून बघा आणि घरातल्यांना खुश करा आणि पोटाला देखील थंडावा मिळवा. हे बघा कसलं भारी दिसतंय, बघू शकता तुम्ही. खरंच एकदा बनवून बघा आणि कसं झालेलं मग मला कमेंट करा. आणि थोडंसं टेस्ट करून बघायचं, जर तुम्हाला मीठ वगैरे कमी वाटलं ना तर तुम्ही ॲड करू शकता, पण लय भारी लागतं राव. तर घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.